नमस्कार, मी Rajendra Kamble, twenty four Maharashtra breaking न्यूजमध्ये आपलं स्वागत. हे आहे मावळ तालुक्यातील सर्वात श्रीमंत अशी ग्रामपंचायत म्हणजे खडकाळे कामशेत ग्रामपंचायत हिचं प्रवेशद्वार आणि या प्रवेशद्वारावरती ग्रामपंचायतीच्या मार्फत एच डी एफ सी बँकेच्या सौजन्याने उभारलेली ही कमान, या कमानीची आत्ता दुरवस्था झालेली आहे. कमानीचा पत्रा तुटलेला आहे. सध्या काही दिवस झाले मावळामध्ये वळीव पावसाचे वातावरण चालू आहे आणि त्यामुळे अनेक वेळा वारे वेगाने वाहू लागतात. वेगाने वार वाहणाऱ्या वाऱ्यामुळे तो पत्रा पडून नागरिकांना जीवघेणा ठरू शकतो. याची कल्पना अनेक नागरिकांनी खडकाळे ग्रामपंचायतीला दिलेली आहे असं अनेक नागरिकांचं म्हणणं आहे. पुढील धोका ओळखून समोरच असलेल्या पोलीस स्टेशनमध्ये असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांनी पुढाकार घेऊन तो तुटलेला पत्रा काढला आणि नागरिकांना सुरक्षित केले. परंतु प्रश्न यापुढे निर्माण होतो की उरलेला पत्रा ग्रामपंचायत कधी काढणार, या क्रा या कमानीची डागडुजी कधी करणार, असा अनेक प्रश्न अनेक नागरिक विचारत आहेत. खरं तर ट्वेंटी फोर महाराष्ट्र ब्रेकिंग न्यूजच्या माध्यमातून आम्ही पोलीस प्रशासनाचे आभार मानतो, कारण त्यांनी पुढाकार घेऊन त्यांच्या अखत्यारीत नसलेलं काम करून त्यांनी नागरिकांना सुरक्षित केलं. ट्वेंटी फोर महाराष्ट्र ब्रेकिंग न्यूजच्या माध्यमातून पुन्हा एकदा पोलीस प्रशासनाचे आभार आणि ग्रामपंचायतीला विनंती की या कमानीची म्हणजे का मावळ तालुक्यातील सर्वात श्रीमंत असलेल्या ग्रामपंचायतीच्या कमानीची डागडुजी लवकरात लवकर करावी, जेणेकरून कामशेत ग्रामपंचायतीची शोभा वाढेल.